सोन्याचे दर पुन्हा घसरले. सोन्याच्या दरात 300 रुपयांची घसरण झाली. सोनं आता 88,500 रुपये प्रति तोळ्यावर पोहोचलं. मात्र चांदीच्या दरात वाढ झाली आहे. चांदीचे दर 1,200 रुपयांनी वाढले. चांदी आता 91,000 रुपये प्रति किलोवर गेली आहे. राज्यात नव्या आर्थिक वर्षापासून रेडी रेकनरच्या दरात वाढ झालेली आहे. प्रत्येक मालमत्तेसाठी एकच मृत्यूदर लागू असतो. मात्र मालमत्तेच्या मूल्यानुसार त्यामध्ये तफावत असल्यानं जमीन मालक किंवा बांधकाम व्यावसायिकाला तोटा सहन करावा लागतो. ही तफावत दूर करण्यासाठी मालमत्तेनुसार रेडी रेकनरचे दर लागू करण्यासाठी विचार सुरू आहे. प्रयोगासाठी आधी मुंबईमधून चाचपणी केली जाणार आहे, मग राज्यात निर्णय लागू होईल. ॲपल, आयफोन, आयपॅड, मॅकबुक सारख्या डिव्हाइसेससाठी आता केंद्रानं अलर्ट जारी केला असल्याचं बघायला मिळतंय. तर आपण बघतोय त्यामुळे हॅकर्स तुम्हाला लक्ष्य करू शकतात असा इशारा केंद्रानं दिला. गेल्या काही काळात ॲपलचे डिव्हाइस हॅक झाल्याच्या अनेक घटना समोर आलेल्या आहेत. अभियांत्रिकी, कृषी आणि औषध निर्माणशास्त्र अभ्यासक्रमासाठी MHT CETला सुरुवात झालेली आहे. यंदा 7,64,000 विद्यार्थ्यांची नोंदणी झाली आहे. दोन टप्प्यांमध्ये ही परीक्षा होतील. 9 ते 17 एप्रिल भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र अर्थातच PCB गटाची परीक्षा पार पडेल. मुलांनो, इंस्टाग्राम वापरताय मग तुमच्या पालकांची परवानगी घ्या, कारण इंस्टाग्रामनं मुलांच्या सुरक्षेसाठी नवीन नियम लागू केलाय. 16 वर्षांखालील मुलांना आता पालकांच्या परवानगीशिवाय लाईव्ह करता येणार नाहीये. नग्नता किंवा वाईट कंटेंट पाहता येणार नाही. मुलांच्या इंस्टाग्रामवर आता पालक नजर ठेवतील.